नांदेड जिल्ह्यातील किनवट शहरामधील शिवाजीनगर रेल्वे अंडर ब्रिज समस्या संदर्भात आमदार भीमराव केराम ॲक्शन मोडवर. दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी किनवट शहरातील शिवाजीनगर रेल्वे अंडर ब्रिज समस्या संदर्भात नागरिकांनी आमदार भीमरावजी केराम यांच्याकडे केलेल्या तक्रारीनंतर आमदारांनी सदर विषय राष्ट्रीय जनजाती आयोगाकडे मांडला. तिथे झालेल्या सुनावणीच्या अनुषंगाने बहुसंख्य नागरिक, शेतकरी, विद्यार्थी यांच्यासाठी जीवनमरणाचा प्रश्न ठरलेल्या या प्रश्नासंदर्भात आमदार भिवराम केराम यांनी राष्ट्रीय जनजाती आयोगाकडे दाखल केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने दिनांक सव्वीस जून रोजी आयोगाचे अध्यक्ष अंतरसिंह आर्य यांच्या दिल्ली येथील दालनात सुनावणी पार पडली. त्यानंतर आज आयोगाच्या आदेशाने प्रत्यक्ष स्थळ पाहणी झाली. आज या स्थळी पाहणी दरम्यान लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम, जनजाती आयोगाचे वरिष्ठ अन्वेषक गोवर्धन मुंडे, रेल्वे विभागाचे assistant divisional railway manager Meena साहेब, सहाय्यक जिल्हाधिकारी झेनित चंद्र दोतुनला, तहसीलदार चौंडेकर उपस्थित होते. यावेळी माजी नगराध्यक्ष दिनकरजी चाडावर, व्यंकटरावजी नेमानीवार, दीपक नेमानीवार, सुनीलजी पाटील, आनंदी मच्छेवार व शहरातील नागरिक, शेतकरी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डाइवर्शन का बोर्ड भी नहीं लगा. कहाँ से जाना आप? यहाँ से है ना, वो देखो, ये बाजू में तुम्हारी तुम्हारी जगह है. ये ये है ना, ये झाड़, ये झाड़ है ना, ये झाड़ से लेकर पूरा तुम्हारी जगह है, पूरे रेलवे ये पूरा आपकी है, रेलवे की तरफ की. इधर कोई हमारा नगर पालिका नहीं, कुछ भी नहीं है. ये पूरा ये साइड में, ये साइड में, ये साइड में ये तुम्हारी जगह है पूरी यहाँ पे, ये झाड़ के पास. नहीं नहीं नहीं, ये मकान है. नहीं नहीं, ये हम इधर मकान है, ये इधर ही है ना, ये साइड में. ये आपने जो पकड़े है ना, हाँ, बैक है थोड़ा. ये सब.